नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून कनिष्ठ लिपिक या पदाची आपण एक महत्त्वाची जाहिरात पाहणार आहोत. कायमस्वरूपी पदभरती आहे. तब्बल 19 पदाची ही जाहिरात आहे आणि नोकरीचं ठिकाण पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्हा यामध्ये असणार आहे. अशी सविस्तर जाहिरात या ठिकाणी आपल्याला बघायची आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSCची प्रत्येक जाहिरात लेटेस्ट अपडेट देणारं एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir. जर तुम्हाला ही डिटेल जाहिरात पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, त्याला क्लिक करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करून तुम्ही ही जाहिरात मिळवू शकता मित्रांनो. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या दिग्विजय अकॅडमी या ॲपवर ऑनलाईन टेस्ट सिरीज ठेवलेली आहे. त्या टेस्ट सिरीजमध्ये मराठी व्याकरण, त्यानंतर GK, गणित बुद्धिमत्ता आणि 20पेक्षा अधिक टेस्ट व विविध विषयाच्या टेस्ट स्पेशली स्टेनोग्राफर विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये सर्व विषयाचे व्हिडिओ मोफत आहेत. तर आता वेळ न घालवता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे आपल्या. तर बघा, या ठिकाणी ही जाहिरात आहे. बघा, वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, वसई, जिल्हा पालघर. जाहिरात कोड क्रमांक 124/2024-25. महाराष्ट्र राज्यातील पालघर जिल्ह्यातील अग्रगण्य असलेल्या वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, वसई, जिल्हा पालघरमध्ये Customer Service Representative CSR, Marketing and Operations Clerical Grade या पदाकरिता दिनांक The Maharashtra Urban Co op Banks Federation Limited, Mumbai यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ही क्लर्क पदाची आपली जाहिरात आहे. याला CSR देखील असं म्हणतात. तर म्हणजे बँकेतला क्लर्क असल्यामुळे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक ही 13/2/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते दिनांक 27/2/2025 रोजी 11 वाजून 59 वाजेपर्यंत तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे 13 फेब्रुवारीपासून. शेवट दिनांक जी आहे ती 27 फेब्रुवारी 2025 असणार आहे. तर बघा, या ठिकाणी काय आहे पदाचे नाव? Customer Service Representative CSR, Marketing and Operations Clerical Grade. एकूण पदे जे आहेत ते एकूण पदे 19 असतील. नोकरीचे ठिकाण पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्हा.
अर्जाची पद्धत ही ऑनलाईन स्वरूपामध्ये असेल. वयोमर्यादा दिनांक 31/1/2025 रोजी किमान 22 ते कमाल 35 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरावे लागतील. सर्व कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात मित्रांनो. यामध्ये पर्टिक्युलर कास्टला जागा वगैरे असं काहीही नाही, सर्व कास्टचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतील आणि ही कायमस्वरूपी पदभरती आहे. शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी BA, BCom, BSc कुठल्याही शाखेची तुमची पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि सोबतच MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक, इक्वलंट सर्टिफिकेट कोर्स, MSCITशी रिलेटेड असलेला इक्वलंट कोर्स चालेल. तर प्राधान्य कुणाला असेल? JAIIB/CAIIB/GDC&A उत्तीर्ण तसेच शासन मान्यता प्राप्त इतर संस्थेची ICM, IIBF, VAMNICOM इत्यादी बँकिंग सहकार कायदेविषयक जर पदविका असतील तुमच्याकडे ह्या, तर तुम्हाला प्राधान्य असेल. प्राधान्य हा विषय कधी येतो मित्रांनो? जर दोन विद्यार्थ्याला समान गुण असेल आणि यापैकी एखादं जर अतिरिक्त तुमच्याकडे पदविका असेल तर मात्र तुमचा काय होतो त्या ठिकाणी विचार केला जातो. बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात राहत असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. अट, बँकेच्या कार्यक्षेत्रातील कोणत्याही ठिकाणी काम करण्याची तुमची काय असली पाहिजे, तयारी असली पाहिजे. भाषेचे ज्ञान, मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. आता बघा वेतन सर्वात महत्त्वाचं. पदाचे नाव कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह CSR. तर या ठिकाणी जे काय आहे, प्रथम वर्षाकरता वेतन 15,000 रुपये असेल एकत्रित, द्वितीय वर्षाकरता वेतन 18,000 रुपये असेल आणि तिसऱ्या तृतीय वर्ष जे आहे, तिसऱ्या वर्षापासून जे आहे नोकरीच्या कामकाजातील प्रगतीनुसार वेतन बँकेच्या धोरणानुसार कनिष्ठ लिपिक संवर्गाला लागू असलेल्या वेतन श्रेणीप्रमाणे उमेदवारास कायम करण्यात येईल. म्हणजे 3 वर्ष हा तुमचा प्रोबेशनरी पिरियड असेल आणि त्यानंतर तुम्ही काय केले जाशाल या ठिकाणी कायमस्वरूपी उमेदवार म्हणून कनिष्ठ लिपिक म्हणून गणल्या जाशाल. भरती प्रक्रिया, उमेदवाराची 100 गुणांची बहुपर्यायी स्वरूपाची लेखी परीक्षा फेडरेशनमार्फत घेण्यात येईल. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची बँकेद्वारे मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. परीक्षेचे स्थळ वसई हे असेल आणि परीक्षेचं शुल्क 950 अधिक 18% GST असं 1121 रुपये हे तुम्हाला चालन भरावं लागेल. ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची दिनांक 13/2/2025 सकाळी 11पासून अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 फेब्रुवारी 2025 असेल.
परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांनी त्यांच्या सुरुवातीच्या 2 वर्षाच्या सेवा कालावधीकरिता सर्व्हिस बॉन्ड स्वतः सही करून दोन साक्षीदाराच्या सहीने नोंदणीकृत नोटरीकडे नोटराईज करणे आवश्यक राहील. सदर सर्व्हिस बॉन्ड हा 2 लाखाचा रोख हमी बॉन्ड असेल. पैकी रुपये 50,000 सदरहू बँकेत मुदत ठेवीच्या स्वरूपात असतील, ज्यावर बँकेचे लीन राहील. तर मित्रांनो, हे सहकारी बँक असल्यामुळे त्यांचे हे नियम असतात, हे तुम्हाला त्या ठिकाणी फॉलो करावं लागतात. परंतु ही कायमस्वरूपी भरती आहे. जर तुम्ही आता पाहिलं असेल, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जी आहे त्याचीसुद्धा भरती आली होती, त्यानंतर चंद्रपूरची भरती आली होती आणि अशा ज्या काही भरती आहेत बँकेच्या, सहकारी बँकेच्या, यांनासुद्धा आता परीक्षा कंपल्सरी केलेल्या आहेत. तर अशी 19 पदाची ही जाहिरात आहे मित्रांनो, वसई सहकारी बँक लिमिटेड वसई यांची. जे इच्छुक उमेदवार आहेत आणि ज्यांची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आहे आणि MSCIT आहे, या ठिकाणी टायपिंगची अट नाही. ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो, आपल्याकडे जो काही क्लर्क पदासाठी ही पदवी आणि टायपिंग लागते, परंतु या ठिकाणी पदवी आणि MSCIT तुम्हाला आवश्यक आहे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला या क्लर्क पदाची देखील ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या दिग्विजय अकॅडमी या ॲपची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करून फ्री टेस्ट देखील सोडवू शकता. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुनश्च एकदा जाता जाता सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवे भरतीची जाहिरात ही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. Thank you, धन्यवाद.